नमस्कार मंडळी, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती Shejal Paradhi व्लॉग्स. तर मी आज जाते सिंधुदुर्गाचा आमच्या राजा बघू, तर तुम्ही पण चला. एक्सक्यूज मी, तुम्ही कुठे जातायत? Excuse me, excuse me. मस्तनच मस्तनच चालला. <laughs> हे कसला फुल काय माहिती, वेगळाच दिसता. खाऊ बिऊ घेतो गो, चल गो पटकन. ती आहे <laughs> आता फुल बघितलं आणि या मॅडम सारख्या माझ्या तोंडावर बघता. फायनली अर्धो तास वेट करून मॅडम इलेले असत. <laughs> मी त्या एवढ्या उन्हात होते, तुका काहीतरी वाटा वया होता, घोडेसून जाऊचा. हा बघ गो मॅडम.
केस सुटत नाही ते मगातपासून.
दोघांक काय रोड क्रॉस करू घेणार नाही, आम्ही रोड क्रॉस करतो.
याला नाही माका येता बाबा.
वाईच वाईच येता माका तर ये वाईच वाईच येता वाईच.
नाही माका येता. नाही येता माका.
रोड क्रॉस आमका करू घेऊ नाही.
नाही येता माका.
खूप वेळा दिलो.
लगेच.
हो. मी आता चिकन पिझ्झा खाते आणि ह्या बिचारा व्हेजवाला बघा मस्त दिसतो. आता एक बाईट घेणार. करावायचं नाही, नॉनव्हेज खायचा. मी पण पहिला व्हेजच होते, जास्त घाल नाही नाही मिरची, थोडी थोडीशी. मस्त येतात ना एकशे वीस रुपयात.
तुम्ही बघताय का कसा खाता आता बघा.
बाय.
जा टाटा वाटेक लाग. आता चार वाजता जाऊ येऊचा असं तर जा यायचा नाही. असं डायरेक्ट संध्याकाळी माझ्यासोबत जाताना असंच आहे.
तर ह्याच्या पुढे येऊच येत नाही मी तुझ्याबरोबर. Bye bye. <laughs> हा.
Bye bye.